जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे भिक्खू ज्ञानज्योती यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा.
ते आहे. आता
म्हणजे किती दिवसापासून पाठीमागं?
आता मला नाही माहिती पडलं नाही किती दिवसापासून आहे, तर पडल्यावर माहिती सांगेल. हे जीवनचर्या कशी आहे तर आहे ना, ते वनस्पती शास्त्रज्ञ आले होते, त्यांची टीम,
म्हणजे तुम्ही अच्छा, हां हां
आणि पुण्यावरनं झाली बघा.
हां.
आणि या झाडाची मुळं, या खोड खोडाची ती साल, साल आतमधली ह्या पारंब्या, पानं, त्याची फळं, हे सगळं टेस्ट केलं. दोन हजार पंचवीसला बरोबर पाचशे वर्ष होतील या झाडाला. त्यांनी अनुमान लावलं सरासरी. आता एक दोन चार वर्ष इकडे तिकडे होतात, पण सरासरी त्यांनी.
हा, इकडे तिकडे.
तर तुमचं वय किती आहे? मला काय माहिती, झाडाचं जेवढं वय असेल तेवढं माझं आहे.
अरे वा.
आता मी काय सांगू, मला जेव्हा पता लागेल.
हम्म.
हां, वाटतं माझं हा नाईन स्टार बंगला आहे ना आपला वाला, हां, नॅचरल नाईन स्टार बंगला आहे.
नॅचरल.
थ्री आहे ना, फाईव्ह ना.
त्याच्यामुळे आता पहिल्यांदा पहिल्या दिवशी आलो ना, एवढा घाबरट दुनियेत माझ्यात एवढा घाबरट नसेल बरं का.
हां हां.
एक वाळलं पान, दगड होते ना, एक वाळलं खाली खाली पान पडलं, ठकन असा दचकून उठायचं, बाघ आला, बस झालं, शेवटचा क्षण आहे. पण अजून काही मारलं ना, मारलं मारून खाल्लं नाही. ते येतात जातात, मुक्काम करूनच बघा आज, है ना.
येतात इकडे अवतीभोवती.
इथेच इथेच म्हणजे इथून आले तर आवाज देतील, मी आलो असं म्हणून सांगतील, फोन कर, हां आवाज दे, जवळ येतील, हां जवळ म्हणजे जवळून बघायला मिळेल.
हो, आवाज द्याल ना दरकाळी.
झालं तर ऐकून म्हणजे ऐकण्यासारखंच होईल ना, प्रत्यक्ष पाहिलं वेगळी गोष्ट. थांबून जावा आज.
मॅडम.
असेच नवनवीन व्हिडिओसह भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा.
सत्य.